हॅलो, हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या मिनी व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे संडे, पण श्रावण महिना चालू असल्यामुळे संडे काही स्पेशल नाही आहे. म्हणून आज मी बनवणार आहे गवार, गावरान गवार आहे ही. गावाकडच्या पद्धतीची बनवणार आहे. काळा मसाला, काही जास्त सामान घालणार नाही, काही मसाले तिखट जास्त घालायचं नाही, नॉर्मल पद्धतीने बनवणार आहे. फक्त लसूण, टोमॅटो, कोथिंबीर वरून शेवटी टाकायचं. पहिलं गवारला आहे ना मस्त असं भाजून घ्यायचं. आमच्या गावाकडे पहिलं गवार भाजून घेतात. भाजून घेतल्यानंतर केलेली गवार खूप छान लागते. एकदा तुम्ही अशी गवार करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. पहिलं गवार भाजून घ्यायची. थोडीशी तेलाची धार टाकायचं, नंतर लवकर गवार भाजतं. थोडीशी तेलाची धार टाकून घ्यायची आणि मस्त अशी भाजून घ्यायची. भाजून केलेली गवार खूप छान लागते आणि शिजायलाही वेळ लागत नाही जर तुम्ही गवारीला भाजून केलात तर. अशी गवार करून बघा तुम्ही एक वेळेस, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही कशा पद्धतीने गवार करता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भाजून करता का शिजवून करता? आमच्या गावाकडे पहिलं भेंडी पण भाजूनच करतो आम्ही आणि गवार पण भाजूनच बनवतो. भाजून बनवलेली गवार खरंच छान लागते. एकदा नक्कीच करून बघा तुम्ही. आज काही संडेला दरवेळेस चिकन असतं, पण श्रावण असल्यामुळं चिकन वगैरे काही नाही आज. आपलं नॉर्मल जेवण, शुद्ध शाकाहारी जेवण करायचं कधीतरी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि रोज मी रेसिपीचे व्हिडिओ आता टाकत जाईन, ज्या भाज्या मी बनवते आमच्या पद्धतीने त्याचे व्हिडिओ मी रोज टाकत जाईन. मी प्रॉपर सोलापूर साईडकडची आहे. सोलापूर साईडकडची म्हटलं तरी उमरग्याचे आहे. उमरग्याच्या जवळच एक छोटंसं गाव आहे आमचं. उमरगा म्हटलं तर तुम्हाला समजेल.
तर गवार अशी भाजून घ्यायची. मस्त ती 4-5 मिनटं चांगली गवार भाजून घ्यायचं. आता बघा मस्त आपली गवार काही भाजून झाली आहे. आता गवार भाजल्यावर तुम्हाला जास्त ह्याला शिजवायची पण गरज नाही पडत. ऑलरेडी ही चांगली भाजली आहे. अशी गवार जर केलात ना तर तुम्हाला कधीच दुसऱ्या पद्धतीची गवार करू वाटायची नाही. तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही. आता इथून पुढची प्रोसिजर फोडणीची. आता ही भाजलेली गवार काढून घ्यायची. आणि पहिले गॅस बारीक करते, कारण ऑलरेडी आपली कढई तापलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, 2 मापे तेल. थोडेसे मोहरी टाकायची. मोहरीच्या नंतर जिरे टाकून घ्या, थोडेसे टाकून घ्यायचं. जिऱ्याचा सुगंध येतो. 4 कढीपत्त्याच्या पाकळ्या, हा लसूण ठेचलेला आणि हे लसूण थोडंसं लालसर होऊ द्या, मग त्याला लसणाची चव भाजीमध्ये उतरेल. त्याच्यानंतर टाकून घ्यायचं टोमॅटो. टोमॅटो टाकलं की चांगलं जरा परतून घ्यायचं. कांदा वगैरे मी काही टाकत नाही, मी फक्त नॉर्मल गावाकडच्या पद्धतीने बनवते, माझी आई जसं बनवते तसं. टोमॅटो हे झाला की मसाले सांगते तुम्हाला. मसाले हे सगळे माझ्या आईनं गावाकडून दिलेले आहेत. हा आहे काळा मसाला, हा गोडा मसाला, हा कांदा लसूण मसाला, ही लाल मिरची पावडर, हळद. हळद तर दुकानामध्ये भेटते आपल्याला, थोडीशी हळद टाकून घेऊ. त्याच्यानंतर थोडासा काळा मसाला, काळा मसाला खूप तिखट आहे, थोडंसं लाल मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला आणि हे गोडा मसाला जास्त जरी टाकलं तरी चालेल. गोडा मसाला फक्त सुक्या भाज्यालाच वापरते मी. आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून सर्वात महत्त्वाचं म्हणताना राहिलं मीठ. मीठ मी नंतर टाकते, कारण की मसाल्यामध्ये ऑलरेडी माझ्या मीठ आहे म्हणून. त्याच्यानंतर हे आपली भाजून घेतलेली गवार मस्त असं एकजीव करून घ्यायची.
त्याच्यानंतर हे गरम पाणी करून ठेवलेले आहे, थोडंसं गरम पाणी टाकायचं त्याच्यानंतर. हे बघा, तर माझ्या पद्धतीची काळ्या मसाल्यातली गवार ह्याच्यामध्ये टाकू आता आपण शेंगदाण्याचं कूट. हे टाकणार आहे मी आता शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जसं लागेल तसं टाका तुमच्या पद्धतीने. तुम्हाला जास्त घट्ट असेल तर जास्त टाका, कमी पाहिजे असेल तर कमी टाका. आणि आता वरून टाकते थोडंसं मीठ. तर अशी माझ्या पद्धतीने तुम्ही गवार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही वरून टाकले गार्निशरसाठी कोथिंबीर. बघा कशी झाली आहे माझी गवार. तुम्ही हे अशी नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. माझ्या पद्धतीची गवार नक्कीच बघा. आता भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. जी बी बनवन ते तुम्हाला मी शेअर करत जाईन. चला, बाय बाय.